ओ भाईनू, मुंबईक येतास काय? मी मुंबईत येऊ झोळूक तुझ्या बरोबर? माका काय संसार नाही? आणि ढोरा कोणाच्या गळ्यात बांधावले मी? दरवाजा दोघं कशा ये, चाय घे, पान खा. नको नको, घाईत आहे भाईनू मी. पण चला, तुमच्या तरी कशाक मोडा. लगीन हा की आहे कोणाचा? ओ भाईनू, ऐका सांगते, गंभीरपणे ऐका, भंकस करू नको. नो झेंडा ओनली अजेंडाची मीटिंग हा शनिवार दिनांक 5 जुलै 2025 सकाळी 10 वाजता वरळी डोम. त्या मिटिंगला जाऊची माका घाई लागली म्हणून धावपळ चालली आहे. ऐकला, चाय हाडा लवकर. काय नो झेंडा ओनली अजेंडा ही काय भानगड? तुमका काय ठाऊक नसतला. तुम्ही हरवला ढोराच्या पाठी आणि शेती पाठी कुदळ फावडा घेऊन. सांग माका अचानक सांग आता काय, माका कळत नाही रे. आता चाय देतलास म्हणून सांगते. घे माई, दोन बेसनाचे लाडू हाड चाय बरोबर आणि चार बांधून दी, गाडयेत खायन. भाईनो ऐका, आता तुमका सांगते. माई तू सुद्धा ऐक घे चाय करता करता. हो, हे आधी बाजूक ठेवते. काय काही महाराष्ट्रविरोधी लोक, त्यांका आपल्याच मातीतल्या काही गद्दारांनी साथ दिल्या आणि त्यांनी आपली अमृततुल्य मातृभाषा मराठी, मराठी भाषा नष्ट करूचो घाट घातला. त्याचबरोबर मराठी माणसाची ओळख आणि महाराष्ट्राची संस्कृती नष्ट कशी होईल ह्यासाठी डावपेच आखत असत. काय सांगू काय तुमका, जागे व्हा, जागे व्हा. काय सांगतोस काय मेल्या? अरे बाबा माझ्या, म्हणजे मराठी माणसाक मुंबई आणि महाराष्ट्रातून हाकलवण्याचो ह्यो डावच असा आणि आम्ही झोपलेलो हो. अरे बाबा माझ्या. होय तर आता अशी गरज हा, महाराष्ट्रातले 18 पगड जाती जमातीचे लोक, धर्माचे लोक एकत्र येऊन मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राची ओळख जतन करण्यासाठी, वाचवायसाठी, जिवंत ठेवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊक होया. त्यासाठी ही पहिली मीटिंग हा, सभा. तेव्हा मी सुद्धा तिकडेच चाललंय. होय, एकटो चाललं आणि मी कशा काय सरवणी घालू? गो माई, चार दिवस ढोरं सांभाळ. चल, अजून कुकारे घालतोय आणि 10 माणसांका जमा करतोय. वा भाई, तुम्ही सुद्धा येतात. चला चला चला. मराठी तुतुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा.